नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींनो, आता एकवीसशे रुपये मिळणार, पण उदय सामंत यांनी स्पष्टच सांगितलं, महिला भगिनी आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत शासन नक्की सहानुभूतीपूर्वक विचार करेल असा शब्द देताना मंत्री उदय सामंत यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर देखील भाष्य केलं. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. मात्र पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे साऱ्या महिलांचं लक्ष लागून आहे. दरम्यान विरोधक देखील सातत्यानं महायुती सरकारला या संदर्भात विचारणा करताना दिसतात. अशातच मंत्री उदय सामंत यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये कधी देण्यात येणार या संदर्भात वक्तव्य केलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात सध्या वर्किंग सुरू आहे. ज्यावेळी या संदर्भात निर्णय घ्यायची वेळ येईल त्यावेळी महाराष्ट्र सरकार नक्की निर्णय घेईल असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी कोणतीही विशिष्ट तारीख सांगितली नसल्याचं पाहायला मिळालं. यावरून लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे.